100 kVA 11 kV oblique 433 volt ट्रान्सफॉर्मरचा LTचा करंट किती असतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 133 अँपियर. उपकेंद्रात AC supply fail झाला तर पर्यायी सप्लाय कुठून मिळेल? कॅपॅसिटर, इंडक्टर, बॅटरी, यापैकी काहीच नाही. याचं बरोबर उत्तर आहे यापैकी काहीच नाही, कारण AC supply आपल्याला फक्त आणि फक्त उपकेंद्राच्या लाईनमधूनच मिळतो. भारतात घरगुती मीटरचे रिडिंग डॅश डॅशमध्ये घेतले जाते. याचं बरोबर उत्तर आहे KWH, पर्याय क्रमांक ए. कॅपॅसिटरचं डॅश डॅशमध्ये, सॉरी, कॅपॅसिटरचे रेटिंग डॅश डॅशमध्ये असते. याचं बरोबर उत्तर आहे फॅरेड. कॅपॅसिटरचं रेटिंग हे फॅरेडमध्ये असते. परमिट देणारा खालील व्यक्तीकडून ऑथोराइज्ड असला पाहिजे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कार्यकारी अभियंता यांच्याकडून परमिट देणारा व्यक्ती हा ऑथोराइज्ड असला पाहिजे. विद्युत भारित लाईनवर काम करताना कुठली काळजी घ्यावी? परमिट घ्यावे, सर्किट बंद करावे, उपकरणं व लाईन यांना अर्थ करावी. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. खालील सुरक्षा साधने व हत्यारे विद्युत वाहिनीवर काम करताना वापरली जातात. ए झुला आणि बेल्ट, बी शिडी, सी हँडग्लोव्ज आणि डिस्चार्ज रॉड, वरीलपैकी सर्व. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. लाईनवरती काम करताना वरील सर्व उपकरणे हे किंवा साहित्य वापरले जातात. कर्मचाऱ्यांनी विद्युत वाहिनीवर खालील परिस्थितीतच काम करावे. सर्किट बंद असल्यास, लाईन परमिट घेतले असल्यास, लाईन अर्थ केले असल्यास, वरीलपैकी सर्व. कर्मचाऱ्यांनी विद्युत लाईनवर खालील परिस्थितीत काम करावे. याचं बरोबर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. सबस्टेशनमधील खालील अग्निशामके वापरावे. वाळूची बादली, कार्बन डायऑक्साईड, वरीलपैकी दोन्ही.
याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही. डबल फीड पॉईंटवर काम करताना लाईन स्टाफजवळ परमिट व्यतिरिक्त खालील गोष्ट आवश्यक आहे. Self permit, NBP NBFC no back feeding certificate, telephone message करणे, यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे NBFC no back feed certificate असणे आवश्यक आहे. प्रथमोपचार पेटीत खालील वस्तू ठेवाव्यात. Dressing cotton, tincture iodine spirit, potassium permanganate, वरीलपैकी सर्व. याचं योग्य उत्तर आहे डी, वरीलपैकी सर्व. वरील सर्व वस्तू ह्या प्रथमोपचार पेटीत असणे आवश्यक आहे. कंडक्टरचा साईज खालील गोष्टींवर अवलंबून असतो. याचं योग्य उत्तर आहे कंडक्टरवरचा लोड, म्हणून पर्याय ए. उपकेंद्राच्या डिझाईनमध्ये खालील गोष्टी समाविष्ट असणे आवश्यक आहे. विस्तार क्षमता, आर्थिकदृष्ट्या परवडण्याजोगे, सुरक्षा, वरीलपैकी सर्व. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. लाईनवर काम करण्यासाठी खालील सुरक्षा साधने वापरावीत. Tester, cutting plier, battery, discharge rod, helmet, शिडी, हँड ग्लोव्ज. वरीलपैकी सर्व. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. सेफ्टीच्या दृष्टीने खालील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कर्मचाऱ्याने अनधिकृत काम करू नये, कर्मचाऱ्याने अतिहुशारी बाळगू नये, कर्मचाऱ्याने परमिटशिवाय काम करू नये. याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व.